नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात मजीप्राने एक निर्णय घेतला आहे. बदलापूर शहरातला पाणीपुरवठा आठवड्यातून एक दिवस बंद करण्यात आला- येणार आहे. वेगवेगळ्या परिसरातून हा बंद घेण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर सततचा होणारा विद्युत पुरवठा अ, विद्युत पुरवठा खंडित होतो आणि अ, गढूळ पाण्याचं प्रमाण सध्या पावसामुळे खूप वाढलेलं आहे. त्यामुळे हा निर्णय मजीप्राने घेतला आहे. सध्या बदलापूर पूर्व परिसरातील ज्या विभा विभागातील विद्युत अ, पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे, त्याची माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण जर बघितलं तर सोमवारी जुना Katrap road, D P road, Saraswati Nagar, Mujumdar road, Vivekananda society, Agaskar Tekdi, Sambhajinagar, Ganeshwadi इत्यादी आणि इतर काही ब परिसर आहे, त्यामधला पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. आणि मंगळवारी Karjat road, Subhashnagar, Gavdevi D P road, Gopal heights, Amarshakti society, Shekhar heights, Amrut society आणि इतरही काही सोसायटी आहेत त्या परिसरातल्या, त्या ठिकाणचा पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. आणि बुधवारी आंबेडकर चौक, नाईक नगर, आदित्य विश्व कॉम्प्लेक्स, कीर्ती उदय सोसायटी, वंदांगी, श्रीजी निर्वाणा कॉम्प्लेक्स, कीर्ती पोलीस रोड आणि पनवेल हवे परिसराचा जो इतर काही अ, भाग आहे, त्या ठिकाणचा पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. आणि गुरुवारी मंगलमूर्ती कॉम्प्लेक्स, यांत्रिक अ, यांत्रिक कॉम्प्लेक्स, तुलसी अंगण कॉम्प्लेक्स, कात्रप विद्यालय परिसर, श्रीजी निर्वाणा, सत्यम कॉम्प्लेक्स, पनवेल हायवे, वृद्धाश्रम परिसर, शुभम करोती कॉम्प्लेक्स, शुभ निसर्ग आणि इतर काही परिसरातील ज्या अ, बिल्डिंग आहेत त्या ठिकाणचा पाणीपुरवठा अ, खंडित करण्यात येणार आहे. शुक्रवारी म्हाडा colony, Ramnagar, Shirgaon, Purushottam heights, Khatri grand complex, Shivganga, Swami Samarth road परिसर कात्रप, प्रांजी गार्डन, कीर्ती उदय परिसर, गुरुदेव कॉम्प्लेक्स, अष्टविनायक कॉम्प्लेक्स या ठिकाणचा पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. जलशुद्धीकरणासाठी हा पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. आपण जर बघितलं आणि शनिवारी सुरवळ चौक, माऊली चौक, पनवेलकर हाईट, शिरगाव अ, परिसरामधले हे सोसायटी आहेत. Sharmili society, Bhosale Nagar, Thanekar, Hillcrest, marathon, N x Vishnunagar परिसर, लोढा हेवन, जुना मॅरेथॉन परिसर आणि इतर काही परिसरामधला पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. आणि आठवड्याच्या शेवटच्या दिवशी रविवारी संजय नगर, सीताबाई पनवेलकर नगर, काथोडीवाडी, समर्थनगर road, Yadavnagar, Shivparvati complex, Shivganga complex, Kedar society अशा आणि इतर काही सोसायटी आहेत, त्यामधला पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. सातत्याने विद्युत पुरवठा खंडित होतो, त्यामुळे जलशुद्धीकरणावर याचा परिणाम होतो. त्यामुळे हा निर्णय मजीप्राने घेतलेला आहे. कॅमेरामॅन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.